Hello everyone, welcome to my YouTube channel blog. तर मी आता स्टार्ट केलं आहे ब्लॉगिंगला. मला एवढं काही ब्लॉगिंग जमत नाही, पण तरी मी आता ट्राय करते. तुम्ही मला सपोर्ट करा आणि जर काही चुकलं तर माफ करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर आता आपण गाजरचा हलवा कसं बनवते मी बघूया. गाजरचा हलवा. पैसे दुखातो का? हाय बोलून दे, हाय. गाजरचा हलवा खायला या म्हणा सगळ्यांना, म्हणा गाजरचा हलवा खायला ये म्हणतं माय. हे कसं बोलता ध्रुव? नाही बोलायचं तुला? अबे आपण आता काय करायचं आपल्याला? बाय बाय. ए, करतो का तू? तू करतो? बेस खाली बेस. तर आता आमचं गाजरचं किस झालंय तयार. तर आता आम्ही करू हलवा. हलवा खाशील ना? हं? खाशील ना? चला मग भेटूया पुढे, बाय. तर आता आपल्याला कापायचे काजू बदाम, छोटे छोटे तुकडे करूया. मी एवढी पैसेवाले तर नाही की मी काजू बदाम टाकून गाजरचा हलवा करेल, पण काल जे दादा आले होते तशूला भेटायला, त्या दादाने तशूसाठी काजू बदाम आणि खूप सारा बाजार केलेला आहे. तर त्याच्यातून मी थोडेसे घेतले. काजू बदाम आणि किशमिश कट करून झालेत. तर हलवा बनवायला आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे, या मग बघा काय काय आहे काय नाही. इथे साखर आहे, काजू बदाम किशमिश, इथे आहे दूध आणि आपण केलेलं गाजरचं किस. तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये टाकणार तूप. तूप टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला टाकायचे आपण कट केलेले काजू बदाम. तर आता हे आपल्याला काजू बदाम पूर्णपणे तुपात फ्राय करून घ्यायचे. फ्राय झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे गाजरचं किस. तर मी आता टाकलं गाजरचं किस, ते पण आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. आणि अजून त्याच्यात आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता आणि कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी साखर पण टाकू शकतात. आमच्या घरी तर सगळे कमीच गोड खातात, त्यामुळे मी कमीच टाकली होती. आणि तूप जरा कमी झालं होतं, त्यामुळे मी वरून थोडं अजून तूप टाकलं. आणि आता आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर 10 मिनिट मस्त शिजू द्यायचं. तर आता आपल्याला टाकायचं आहे दूध. दूध टाकल्यानंतर आपल्याला सगळं दूध आटेपर्यंत गाजरच्या हलव्याला शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर मग मी तुम्हाला आता दाखवते गाजरचा हलवा कसा बनला कसा नाही. तर बघू शकता तुम्ही कसं दिसतं. तशू हलवा खाऊन दाखव कसं आहे. Yummy yummy.
तशू आ.
प्लेटमध्ये देऊ?
काय खायचंय तशू?
चाचा न्याना नाही, ते गाजरचा हलवा आहे तो.
दे ग बाई, दे.
खायला या म्हणा. कुठं चालला तू एकटा एकटा? ते दे.
तेडे कुठे कुठे चालला तू? बसा खाली बसा. कसा आहे तशू? काय आहे?
दूध कमी आहे का त्याच्यात? तर तशूला खूप मजा आली गाजरचा हलवा खाऊन, पण त्याला दूध थोडं कमी वाटलं त्याच्यात. तर नेक्स्ट टाईम मी दूध थोडं जास्त टाकेल, कारण तशूला दूध आवडतं. तर आता मी पण खाऊन पाहते कसं आहे कसं नाही. वा, काय हलवा झाला आहे, एक नंबर. चला मग बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.